सन्माननीय व्यासपीठ, माझे युवा मित्र सगळे, मैत्रिणी, शिक्षकवृंद, पालक आणि सर्व कर्मचारी वर्ग, आजच्या या खूप महत्त्वाच्या दिवशी तुम्ही मला इथे बोलवलं त्याबद्दल मला खूप आनंद वाटला. त्याबद्दल मी ओके सर आणि तुमच्या सगळ्या व्यवस्थापनाचा आभारी आहे. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती हा दिवस खरोखर बाबासाहेबांबद्दल बोलणं म्हणजे सूर्यापुढे आपण जसं म्हणतो की काजवा कसा आहे तसं मला वाटतं आहे. एवढा महाप्रचंड प्रकांड पंडित माणूस, विश्वरत्न, भारतरत्न, आणि कुठल्या क्षेत्रात त्यांची ते नव्हते असं एकही क्षेत्र सापडणार नाही. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी प्रथम मनापासून वंदन करतो. आजचा बाबासाहेबांची बाबासाहेबांची जयंती तर आपण दरवर्षी साजरी करतोच, पण दरवर्षी एक वेगळे विचार ह्या निमित्ताने आपण सगळ्यांनी डोळ्यापुढे जर ठेवले तर मला वाटतं की ही जयंती आणि हा जो समारंभ आहे याचं प्रयोजन आपल्याला कळेल. बाबासाहेबांचं चरित्र हे मला वाटतं सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की अगदी त्यांच्या लहानपणापासून ते भारतीय घटनेचा त्यांचा सहभाग, ह्या सगळ्या गोष्टी, त्यांच्या आयुष्याच्या टप्प्याचे जर आपण काही भाग केलेत तर त्यांचं बालपण, नंतर आईवडील, त्यांचं आजूबाजूचं वातावरण, त्यानंतरचा भाग येतो त्यांचा भारतीय सामाजिक राजकारणात प्रवेश, त्यानंतरचं येतं की त्यांनी जे संघटन केलं, दलितांचं अस्पृश्यांचं संघटन केलं, तो एक टप्पा आहे. त्यानंतरचा टप्पा आहे तो भारतीय राज्यघटना, त्याचा जो सहभाग आहे किंवा जे भारतीय घटनेचे जे शिल्पकार आपण म्हणतो बाबासाहेब, हा एक टप्पा आहे. आणि त्यानंतरचा त्यांचा जो शेवटचा टप्पा आहे तो बौद्ध धर्मात प्रवेश किंवा बौद्ध धर्माचा स्वीकार, हा एक साधारण त्यांच्या आयुष्याचा हा सगळा चरित्रपट आहे. आणि हे प्रत्येक भाग इतके महत्त्वाचे आहेत की ते सगळे समजून घेतल्याशिवाय आपल्याला बाबासाहेब समजणार नाही. बाबासाहेबांचं मोठेपण कशात आहे किंवा जागतिक आपण विश्वरत्न त्यांना का म्हणतो, तर हे जेव्हा आपण सगळं समजून घेऊ, आणि मला वाटतं ते एवढ्या आपल्या कमी वेळामध्ये समजून घेणं तर खूपच अवघड आहे. त्यासाठी आपल्याला अनेक दिवस त्यांचं सगळं वाङ्मय आज आपल्यासमोर आहे, त्यांचे विचार आहेत, त्यांचं लिखाण आहे, त्यांचे भाषणं आहेत, सगळ्या गोष्टी आज आपल्याला उपलब्ध आहेत. शासनाने सुद्धा आंबेडकरांच्या जवळजवळ चौदा खंड प्रसिद्ध केलेले आहेत की त्यांच्या भाषणासहित त्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं कार्य त्यांनी केलेलं हे सगळं आहे.
बाबासाहेब, आपण आज पहिले लक्षात घ्या की हे माणूस होते. आज त्यांना आपण देवत्व प्राप्त करून दिलेलं आहे आणि एकदा आपण एखाद्या माणसाला देव म्हटलं की आपली जबाबदारी संपली. मग आपण इथे फोटो आहे, हार घातला, नमस्कार केला, जयंती साजरी केली, संपलं आपलं कर्तव्य. एक अशा तऱ्हेचं एक होतं. पण पहिले जर आपण समजलो की ते माणूस होते, आपल्या देशात त्यांचा, आपल्या देशामध्ये होते, ते आपल्या समोर होते हाडामासाचे, तेव्हा बाबासाहेबांचं खरं महत्त्व आपल्याला समजेल. बाबासाहेब आपल्या आठवणींमध्ये सांगतात की त्यांचा जन्म महू या गावी झाला, मध्य प्रदेशात. ते जरी कोकणातले होते तरी त्यांचे वडील जे होते ते वडील सैन्यामध्ये होते आणि महूला असताना त्यांचा जन्म झाला. पण त्यांनी सांगितलंय की म्हणजे मी जन्म झालो तेव्हा आमच्या तिथे ज्योतिष्य तिथे होते, त्यांनी सांगितलं की हा काही त्याचा जो मुहूर्त आहे हा काही हा पोरगा काही चांगला निघणार नाही आणि याच्या आईचंही लवकर निधन होऊन जाईल. त्यामुळे मग जेव्हा ज्योतिषांनी असं सांगितलं तर मला सगळेच जी बघण्याची माझ्याकडे दृष्टी माझ्या भावंडांची अशीच झाली की तू असाच आहे, तू वाईटच होणार आहे तिथे, असं ते म्हणे की. आणि अशा तऱ्हेने माझं बालपण होतं ते असंही मी अगदी वयाच्या बाराव्या तेराव्या वर्षापर्यंत मी फक्त लंगोटी लावून फिरत होतो आणि मग इकडे तिकडे फिरायचं सगळं. आणि हा असं एक सर्वसामान्यपेक्षा अगदी कमी दर्जाचं त्यांनी सांगितलं की हे बालपण माझं होतं. म्हणून लक्षात घ्या की माणूस कसा घडत जातो. तर ह्या बालपणातून त्यांनी सांगितलं की माझे वडील जे होते, माझे वडील हे कबीरपंथी होते. कबीराचं तुम्हाला नाव माहिती असेल, कबीराचे अनेक दोहे आहेत आणि एक खूप मोठे संत कबीर म्हणून आपल्याकडे ओळ-, ओळखले जातात. तर त्यांचे वडील कबीरपंथी होते आणि वडिलांनी त्यांच्यावर खूप चांगले आपण संस्कार म्हणू, पण खूप माहिती त्यांनी रामायण महाभारत सारख्या गोष्टी कबीर म्हणजे बाबासाहेबांना सांगितल्या आणि एक आत्मविश्वास दिला की आपणही मोठे बनू शकतो ह्या ज्या गोष्टी आहेत. आणि त्या गोष्टीतून किंवा त्या आदर्शातून बाबासाहेब पुढे घडत गेले. आणि त्यांनी जे सांगितलेलं आहे की बाबासाहेबांनी सांगितलंय की माझे तीन गुरु आहेत. अ, कुठले कुठले? तर पहिले गुरु म्हणजे माझे भगवान गौतम बुद्ध आहे, दुसरे गुरु माझे संत कबीर आहेत आणि तिसरे गुरु म्हणजे माझे महात्मा ज्योतिराव फुले आहेत. तर ही तीनही जे जेव्हा तुम्ही विचार कराल की भगवान बुद्ध कोण होते, भगवान बुद्धांचं भगवान बुद्ध हे सुद्धा आपल्या ह्या भारत मातेच्याच, अ, कुशीत त्यांचा जन्म झाला, पण यांचं तत्वज्ञान हे अतिशय क्रांतिकारी होतं.
आपल्या जातीयतेच्या आणि कर्मकांडांच्या धार्मिकतेच्या जोखडात जे आपले सगळं समाज मन ज्या वेळा तिथे समाज गुंतलेला होता त्यावेळा भगवान बुद्धांनी जे काही विचार दिलेत, माणुसकीचे विचार दिले, करुणेचे विचार दिलेत, त्यांचा प्रभाव संत कबीर सुद्धा, संत कबीरांवर सुद्धा बौद्ध तत्वज्ञानाचाच प्रभाव होता. आणि महात्मा फुले तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की ज्यांनी शिक्षणासाठी आपलं आयुष्य, त्यांच्या पत्नी ज्योती क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, तर यांनी सुद्धा आपलं जे आहे पूर्ण ह्या परिवाराने आपलं सगळं आयुष्य शिक्षणासाठी केलं. आणि शिक्षणाचं महत्त्व त्यांना जे कळलं की आपल्या देशाची अवनतीचं कारण काय आहे, तर आपण शिक्षण ही विद्या ही आपण सर्वांपर्यंत पोहोचली नाही. असे हे तीन गुरु बाबासाहेबांनी सांगितले, हे माझे तीन गुरु आहेत आणि त्यांच्या विचारांनीच माझी सगळी वाटचाल मी पुढे केलेली आहे. ते लहान असताना त्यांचे एक शिक्षक होते केळुसकर म्हणून, तर केळुसकरांनी त्यांना बुद्धचरित्र त्यावेळेला वाचायला दिलं होतं आणि त्या बुद्धचरित्राच्या वाचनाचा मोठा परिणाम बाबासाहेबांच्या जीवनावर झाला. आपण म्हणतो की लहानपणी आहे, लहानपणी संस्काराचं किंवा वाचनाचं महत्त्व काय आहे, तर मला वाटतं बाबासाहेबांसारखं उदाहरण आपल्या डोळ्यापुढे दुसरं नसणार की ज्या अभ्यासातून त्यांनी ह्या सगळ्या स्वतःला घडवत गेले, ते जर आपण पाहिलं तर खरोखर हे माणूस म्हणून कसे घडले हे आपल्या डोळ्यापुढे येईल. त्यानंतर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, जसे माझे तीन गुरु होते तसे माझे तीन उपास्य दैवत आहेत. तर हे उपास्य दैवत कुठले तीन? त्याच्यात त्यांनी सांगितलं विद्या हे माझं उपास्य दैवत आहे. विद्या म्हणजे शिक्षण. शिक्षण जे आहे, शिक्षण माणसाला माणूस म्हणून बनवतं. माणूस इतर प्राणी आणि माणसांमध्ये जो काही फरक आहे, इतर प्राण्यांमध्ये सुद्धा सगळ्या भावना आहेत त्या माणसांमध्ये आहेत. प्रेम आहे, राग आहे, काम भावना आहेत, ह्या सगळ्या इतर प्राण्यात पण आहे, पण विद्या किंवा शिक्षण ही फक्त माणसांमध्येच आहे. तर विद्या जे आहे ना, हे माझं एक उपास्य दैवत आहे आणि त्या विद्येसाठी त्यांनी काय काय केलं हे पण आपण अनुभवलं किंवा आपण समजून घेतलं तर मला वाटतं आपल्याला आपल्या जीवनात, सगळ्यांच्याच जीवनात त्याला त्याच्या मी नुसतं विद्यार्थ्यांना सांगत नाहीये, पण शिक्षक किंवा आमच्यासारख्यांना सुद्धा आयुष्यभर जे शिक्षण ज्याला आपण म्हणतो ते आयुष्यभर शिक्षण कसं असतं हे बाबासाहेबांना समजलं होतं आणि म्हणून त्यांनी सांगितलं माझं उपास्य दैवत जे आहे ती विद्या आहे. दुसरं माझं उपास्य दैवत जे आहे ते स्वाभिमान, सेल्फ रिस्पेक्ट. मला स्वाभिमान म्हणजे मी असा का, माझी अशी का परिस्थिती आहे किंवा मला असं का वागवलं जातं, किंवा मी अजून पुढे जाण्यासाठी, माझा विकास होण्यासाठी मी काय करायला पाहिजे, हे स्वाभिमानातून त्यांच्यापुढे निर्माण झालं. आणि आयुष्यभर स्वाभिमान त्यांनी तो जपला. राजकारण असो, समाजकारण असो, कुठेही त्यांनी हार मानली नाही. आणि या स्वाभिमानाच्या बळावरच त्यांनी कोट्यावधी कुटुंबांना आपण ज्याला उद्धार केला. आणि गाणंसुद्धा आपण ते ऐकतो, भीमा तुझ्या जन्मामुळे उधरली कोटी कुळे. ते तर हे आहे की का कसं काय ही हा स्वाभिमान जेव्हा त्यांनी दिला, माणसांमध्ये जागृत केला. आपली जर ही जी समाजव्यवस्था आहे, या समाजव्यवस्था खूप बारकाईने अभ्यास बाबासाहेबांनी केला होता. ही विषमता आहे, ही कशी काय निर्माण झाली? धर्म जर म्हणतो, धर्म माणसाच्या उन्नतीसाठी उन्नतीसाठी असतो, तर धर्माने ही विषमता आपल्यात का निर्माण केली? जातीभेद का निर्माण केले? अस्पृश्यता का केली? माणसांना माणसासारखं का वागवलं नाही? जनावरापेक्षाही खालच्या दर्जाची वागणूक माणसाला का दिली? असं कुठलं तत्वज्ञान होतं की ते माणसाला माणूस म्हणून जगू देत नव्हतं? ह्या सगळ्याचा चिकित्सक अभ्यास केला आणि वेळ प्रसंगी बेतावर अतिशय कोरडे ओढले आणि स्पष्टपणे काही गोष्टी ज्या आहेत त्या सांगून दिल्या आहेत की हे आहे, हे इथे चुकतंय, ही वाईट प्रथा आहेत आणि याला मी प्राणपणाने विरोध करणार. हा जो स्वाभिमान होता, हे त्यांचं आपण म्हणतो की त्यांचं दुसरं उपास्य दैवत होतं. आणि तिसरं उपास्य दैवत त्यांनी सांगितलेलं आहे ते म्हणजे शील. शील शील म्हणजे सदाचरण. त्यांनी सांगितलेलं आहे की मी विद्या कमवली, पण मी माझ्या विद्येचा बाजार कधीच मांडला नाही. माझ्या शील म्हणजे सदाचरण मी कधी सोडलं नाही. मी कधी कोणाशी दगेबाजी केली नाही. मी कुठे माझा स्वतःचा स्वार्थ पाहिला नाही. हे माझं उपास्य दैवत होतं. नाहीतर म्हणे मला अनेक ठिकाणी मी माझ्या स्वतःला शिलाचा बाजूला सारून मी अनेक पैसा कमवू शकलो असतो, अनेक मानमान्यता कमवू कमवू शकलो असतो, पण माझ्या डोळ्यापुढे माझं उद्दिष्ट जे होतं ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मी हे माझं शील कधीच विकलं नाही. म्हणून ही तीन उपास्य दैवत जी आहेत ती लक्षात घेतली आपण, विद्या, त्यानंतर जे आहे स्वाभिमान आणि शील, तर ही उपास्य दैवत आहेत. तर ह्या सगळ्याचा जेव्हा आपण आपल्या बाबासाहेबांच्या जडणी घड जडणघडणीत जेव्हा आपण लक्षात घेऊ तेव्हा आपल्याला बाबासाहेब समजायला लागतील. खूप मोठा चरित्रपट बाबांचा आहे. एकोणावीसशे वीस साली बाबासाहेब आंबेडकरांचं सामाजिक राजकीय जीवनात पदार्पण झालं. साधारणतः तीस एक वर्षाचे तिथे असतील ते असतील, पण त्यांचं उद्दिष्ट क्लिअर होतं बाबासाहेबांचं. त्यांनी सांगितलं होतं की ही जी सामाजिकता आहे, आर्थिक आहे, आर्थिक विषमता आहे, सामाजिक विषमता आहे, ती विषमता नष्ट करणं हे माझं पहिलं काम आहे.
आणि ते ह्या सगळ्या लोकांना मिळवून देणं, स्वातंत्र्य मिळवून देणं, आर्थिक सामाजिक स्वातंत्र्य हे माझं काम आहे, जीवित कार्य आहे. आणि त्या दृष्टीने त्यांनी त्यांचं सगळं आयुष्य पुढे सुरुवात केली. स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा त्यांच्या ज्या भूमिका होत्या, काही जण म्हणतात बाबासाहेब आंबेडकर स्वातंत्र्य लढ्यात कुठे होते, पण बाबासाहेबांनी सांगितलं होतं की हे स्वातंत्र्य जे आहे हे स्वातंत्र्य ब्रिटिशांपासून पाहिजे आहे, पण माझा जो समाज आहे, अस्पृश्य समाज आहे, हा हजारो वर्ष गुलामगिरीत रुचत होता, ह्या माझ्या समाजाला त्याच्यातून काय मिळालं, माझा समाज त्याच्यातून स्वतंत्र होईल का? हे जे प्रश्न त्यांनी उपस्थित केले की स्वातंत्र्य कशासाठी पाहिजे असतं आणि ते स्वातंत्र्य सगळ्यांना पाहिजे का, ही समानता तुम्ही सगळ्यांना देणार आहात का, हे प्रश्न अतिशय प्राणपणाने बाबासाहेबांनी विचारले, त्याचा पाठपुरावा केला आणि जाणीव करून दिली. गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून देणं जेव्हा होईल तेव्हा गुलाम त्याच्या गुलामगिरीतून मुक्त होईल हे बाबासाहेबांनी म्हटलं होतं. कारण ही गुलामगिरीची जाणीवच आपल्या त्यांच्या समाजात नव्हती, अस्पृश्य समाजात नव्हती, दलित समाजात नव्हती. समाज रचनेच्या व्यवस्थित जे सवर्ण आवर्ण अस्पृश्य आहेत त्याच्या अतिशय खालच्या पातळीवरचं बाबासाहेबांचा सगळा समाज होता आणि हा कोट्यावधी लोकांचा समाज होता. आणि देशातल्या एखादा कोट्यावधी लोकांचा समाज जेव्हा ह्या पशुच्या पातळीवरचं जीवन जगतो तेव्हा तो देश कुठे जाणार असेल, त्या देशाची प्रगती काय होणार असेल, याचा विचार आपण जर केला तर आपल्याला तिथे दिसतं की नाही, हे जे कार्य एवढं नाही केलं तर हा आपण कुठल्या वल्गना करतो की आपल्या आम्हाला स्वातंत्र्य पाहिजे आहे, आम्हाला विकास पाहिजे आहे. तर जेव्हा हे बाबासाहेब आपण समजून घेऊ शकू ना तेव्हा आपल्याला बाबासाहेबांची विचार आणि भूमिका आपल्या लक्षात येईल की कशासाठी करत होते ते सगळं. आणि याची जाणीव नंतर महात्मा गांधींना सुद्धा झाली. अनेक लोक मग गांधी आणि आंबेडकर हे आहे यांच्या विचारातले लोक तुलना करतात की त्यांच्यात बरेच मतभेद होते, बाबासाहेबांनी गांधींबद्दल त्यांचे विचार पटत नव्हते, अनेक गोष्टी आहेत. पण ह्या प्रत्येक गोष्टीला संदर्भ आहे. पुणे करार जो असेल ह्या सगळ्यात मोठा आहे. तुम्ही मोठ्या मुलींना तो तुम्ही बघू की पुणे करार काय असतो, राखीव जागा त्या कशासाठी आहे, हा सगळा इतिहास आहे. आणि हा इतिहास जेव्हा तुम्ही समजून घ्याल तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचं महत्त्व कळेल. तो जो महाडचा जो संग्राम आहे अतिशय महत्त्वाचा क्रांतिकारी संग्राम आहे भारताच्या जीवनातला. मनुस्मृतीचे दहन सुद्धा त्यावेळी त्यांनी केले. का केलं दहन, काय होतं, ही मनुस्मृती का का आपण जाळली पाहिजे असं ते म्हणाले की जो तुम्ही तुमचा धर्मग्रंथ म्हणतात ना, त्या धर्मग्रंथामध्ये ह्या समाजातील, ह्या देशातील पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोकसंख्येला जर सगळे जगण्याचे हक्क नाकारत असाल, स्त्री आणि शूद्र, लक्षात घ्या, नुसते शूद्र नाही आहेत तर स्त्री महिला यांना सुद्धा शूद्रांच्या बरोबरीने मनुस्मृतीमध्ये वागणूक दिलेली आहे. आणि असा धर्मग्रंथ म्हणून जर तुम्ही डोक्यावर घेत असाल ते आम्हाला नामंजूर आहे, अशी बाबासाहेबांची भूमिका होती. आणि तो आम्ही इथे जाळल्याशिवाय राहणार नाही. का आम्ही मानायचा हा धर्मग्रंथ?
जर त्याच्यावर हा अन्याय आहे, अत्याचार आहे, माणसाला माणसापासून जगण्यापासून तो परावृत्त करतो, तर तो आम्ही मानणार नाही. ही भूमिका बाबासाहेबांची मनुस्मृतीचे दहन करण्याबाबतची होती. आणि ज्या बाबासाहेबांनी मग मनुस्मृतीचं दहन केलं त्याच बाबासाहेबांनी भारताची राज्यघटना जी आहे ती राज्यघटना लिहिली. त्यांना शिल्पकार का म्हणतात भारतीय राज्यघटनेला? की समिती होती, घटना समिती होती, त्याच्यात अनेक सभासद होते, दोनशे अडीचशे सभासद होते. आणि त्याच्यातली जी एक कार्यकारिणी होती त्याच्यात बाबासाहेब होते आणि इतर बाकीचे जे सभासद होते ते अनेक कारणांनी त्यावेळेला जास्त सहभाग देऊ शकले नाहीत. पण बाबासाहेबांचा सहभाग हा ह्या सगळ्या घटना समितीमध्ये खूप महत्त्वाचा होता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घटना समितीच्या कामावर बाबासाहेबांना घेण्याची शिफारस ही महात्मा गांधींनी केली होती. लक्षात घ्या की गांधी आणि आपण बाबासाहेबांचे जे आपण म्हणतो की त्यांच्यात मतभेद आहे, पण गांधींना महत्व गांधींना बाबासाहेबांचं महत्त्व माहिती होतं आणि बाबासाहेबांनाही गांधी माहीत होते. दोघांचं एकमेकांना माहीत होतं की हे दोघंही किती ग्रेट माणसं आहेत. आणि म्हणून महात्मा गांधींनी पण शेवटी आपलं सांगितलं होतं की ही जी राज्याची घटना, ह्या देशाची जी घटना आहे, त्या घटनेवर, घटना समितीवर तिचा ड्राफ्ट, तिचा मसुदा तयार करण्यासाठी बाबांसार बाबासाहेबांपेक्षा लायक मनुष्य या देशात दुसरा नाही आहे. तर हा जो महत्त्व किंवा इथल्या ज्या आणि पंडित नेहरूंनी ते मान्य केलं, ही जी खूप आकार म्हणजे अगदी मोठमोठी ही जी नेते मंडळी होती आणि ह्या राज्यघटनेचा जो सगळा पाया आहे तो सगळा पाया आपला इतिहास, आपल्या इतिहासातल्या चुका, आपल्या इतिहासात घडलेले चांगले प्रसंग, इथली जी तत्व आहेत, बुद्धाची तत्व आहेत, रामचंद्रा प्रभू रामचंद्रांची तत्व आहेत, ही सगळी जी चांगलं जे सगळं ह्या देशातलं होतं ह्या सगळं ह्या राज-, भारतीय राज्यघटनेमध्ये आणलेलं आहे. आणि आधुनिक विचार, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व हा बाहेरचा विचार नाही आहे किंवा फ्रेंच राज्य राज्यक्रांतीतून घेतलेलं उष्ण तत्व नाही आहे, हे भारतीय इतिहासातून आलेली तत्व आहेत, हे सुद्धा आपण समजून घ्या. आणि मग ह्या भारतीय राज्यघटना जी आहे, खूप अभ्यास करण्यासारख्या गोष्टी आहेत की अशीच मंजूर झालेली नाही आहे. त्याच्यावर अनेक अनेक सूचना मागवल्या गेल्या, हजारो सूचना त्याच्यावर आल्या, प्रत्येक कलमावर त्याच्यावर चर्चा झाली, अगदी इतकी सडेतोड सगळी चर्चा झाली आणि मग प्रत्येक कलम हे त्याच्यातलं मान्य करत गेलं.
आणि मग त्याच्यात मूलभूत अधिकार काय, मार्गदर्शक तत्व काय, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात आल्या. आणि आज आपल्याला एक दिशा देणारा, आपल्या देशाला एकत्र ठेवणारा जर कुठला काही घटक असेल घटक असेल तर ती आपली भारतीय राज्यघटना आहे. आज कुठलाही आपण जर पाहिलं की ह्या देशाची इतकी विविधता आहे, काश्मीरपासून कन्याकुमारी आणि गोव्यापासून अगदी तिकडे मणिपूर पाहिलं की अनेक लोक आहेत, अनेक भाषा आहेत, अनेक धर्म आहेत, अनेक पंथ आहेत, तरीही आपण एक आहोत. आणि ह्या सगळ्या विविधतेने नटलेल्या लोकांना बांधून ठेवणारा जो काही आधार आहे तो भारतीय राज्यघटना आहे.